नमस्कार, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. बघा, जीएमसी नांदेड संदर्भात एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे. याचं परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेले आहे. त्यासोबतच त्यांनी त्यांचा परीक्षा पॅटर्न जो आहे तो पण सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये थोडासा बदल आहे जो आधी त्यांनी दिलेला नव्हता. आणि Negative Marking आहे का, तर याच्याविषयी मुलांनी जे आहे तर ते प्रश्न विचारले होते, तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते मिळणार आहे. जीएमसी नांदेडसाठी आपण आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज लॉन्च केलेली, जी तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवर बघायला मिळणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरला संपर्क करू शकता. बघा, एक पहिले एक्झाम शेड्यूल कसं असणार आहे ते आपण पाहूया, त्याच्यानंतर एक्झाम पॅटर्नवर येऊया. बघा, पंचवीस जुलैला याचा पेपर असणार आहे. कशाचा? Shift one, shift two, shift three. बघा, शिफ्ट वन मध्ये एक्सरे सर्वंट, शिफ्ट टू मध्ये वॉचमन, ऑपरेशन थिएटर सर्वंट. त्याच्यानंतर सव्वीस जुलैला कशाचा असणार आहे? बघा, कुक, बार्बर आणि क्लीनर यांचा पेपर असणार आहे. त्याच्यानंतर सत्तावीस जुलैला पेपर असणार आहे casualty servant, cook assistant, nursing assistant, mail servant यांचा पेपर असणार आहे. पुढे अठ्ठावीसला पेपर असणार आहे मालीचा, डिस्पेन्सरी सर्वंट आणि टेबल बॉयचा. पुन्हा एकोणतीसला शिफ्ट वन मध्ये mess servant, laboratory servant, laboratory attendant आणि धोबीचा पेपर असणार आहे. आणि नेक्स्ट तीस जुलैला असणार आहे पेपर पिऊनचा, दोन शिफ्ट मध्ये असणार आहे, shift one, shift two, stretcher bearer and laboratory attendant या तिघ यांचा पेपर असणार आहे. त्याच्यानंतर एकतीस जुलैला शिफ्ट वनचा एकच पेपर असणार आहे, आया आणि टेलरचा. तर हे सगळं आपल्याला काय बघायला मिळतं, तर हे एक्झाम शेड्यूल आपल्याला पाहायला मिळतं. आता पुढे आपण पाहूया की याचा एक्झाम पॅटर्न. बघा, जी ओरिजिनल जाहिरात होती त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं होतं की मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित, तर असे हे चार विषय असतील. ही परीक्षा मात्र टीसीएस घेणार आहे, हेही लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये पंचवीस पंचवीस प्रश्न असतील सगळ्यांवर, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, पन्नास पन्नास गुणांसाठी शंभर प्रश्न, दोनशे गुणांसाठी दोन तास एवढा वेळ असणार आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं. म्हणजे प्रत्येक सेक्शन पंचवीस प्रश्न येतील. परंतु त्यांनी याच्यामध्ये जो आहे तर तो एक बदल असा केलेला आहे की त्यांनी आता ग्रुप वाईज टायमिंग इंट्रोड्यूस केलेला आहे. आणि हा टीसीएसचा एक नवा बदल आहे की टीसीएस आता सगळ्या एक्झाम मध्ये असा ग्रुप वाईज टायमिंग टाकतो आहे. लेखा कोशागारलाही आहे, नवी मुंबईलाही, आता जीएमसी नांदेडला पण त्यांनी इंट्रोड्यूस केलेला आहे. समजून घ्या. मराठी, इंग्रजी, जनरल नॉलेज, आयक्यू म्हणजे तेच विषय विषयांमध्ये बदल नाही झाले. पण आता कसं असणार आहे की त्यांनी चार सेक्शन केलेले आहेत. सेक्शन कसे असणार आहेत बघा, group A, group B, group C आणि ग्रुप डी असे चार सेक्शन केलेले आहेत. प्रत्येक सेक्शन मध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न असतील, तीस मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे. बघा, पंचवीस प्रश्न तीस मिनिटं, पंचवीस प्रश्न तीस मिनिटं, पंचवीस प्रश्न तीस, पंचवीस प्रश्न तीस. पहिल्या सेक्शन ए सेक्शन मध्ये तुम्ही येणार. ए सेक्शन मध्ये तुम्हाला सात प्रश्न बघायला मिळतील मराठीचे, सहा प्रश्न इंग्लिशचे, सहा प्रश्न जीकेचे आणि सहा प्रश्न तुमच्या बौद्धिक चाचणी आणि अंकगणित दोघांपैकी काही विचारलं जाईल. असे पंचवीस प्रश्न असतील. मग याच्यासाठी तीस मिनिटं एवढा वेळ दिला जाईल. मग लक्षात घ्या, या तीस मिनिटातच तुम्हाला एवढं सॉल्व्ह करायचंय. तीस मिनिटं जेव्हा होतील तेव्हा आपोआप तुम्ही ग्रुप बी मध्ये जाणार, तुम्हाला काही कुठं क्लिक करायची गरज नाही, ऑटोमॅटिक तुम्ही बी मध्ये जाणार. पण ज्यावेळी हे पहिले समजा फॉर एक्झाम्पल एखादा उमेदवार असं म्हणेल की सर माझं ग्रुप ए हे पंधरा मिनिटामध्ये झालं तर मी बी वर जाऊ शकतो का, सी वर जाऊ शकतो का, डी वर जाऊ शकतो का? तर याचं उत्तर आहे नाही, तुम्ही कुठेच जाऊ शकत नाही, तिथल्या बसूनच तुम्हाला ते काम करायचंय. तीस मिनिटं इथंच काम करायचंय, जरी पाच मिनिटात हो, एक मिनिटात हो तरी नाही. वाटलं तीस मिनिटाच्या पुढे जाते सर माझे काही क्वेश्चन राहून गेले, परत मला ते जाऊ देतील का नाही. तीस मिनिटं जेव्हा होतील ना तेव्हा तुम्ही जाणार ग्रुप बी ला. ग्रुप बी ला मराठीचे सहा, इंग्रजीचे सात, जीके चे सहा आणि रिझनिंगचे सहा प्रश्न, असे पंचवीस प्रश्न तीस मिनिटांसाठी. आता जर जेव्हा तीस मिनिटं कंप्लीट होतील, जेव्हा तुम्ही ग्रुप बी वर येणार तेव्हा ग्रुप ए ला येता येणार नाही, रिव्हर्स नाही, म्हणजे हा वन वे आहे एकदम. आणि वन वे मध्ये कसे, जोपर्यंत मिनिटं कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुमची गाडी पुढे जाणार नाही, आणि एकदा का गाडी पुढे गेली तर रिव्हर्स मारता येणार नाही, रिव्हर्स पण नाही आणि वन वे आहे तो पुढे जातो. म्हणजे काय की इथं आल्यावर समजा तुम्हाला आढळलं की अरे ग्रुप एच्या प्रश्नाचं मला उत्तर आठवलं बरं का, मी करतो, तसं काहीच करता येणार नाही, लक्षात घ्या, हे होणारच नाही. पुढे ग्रुप बी झालं, ग्रुप सी वर जाणार, तीस मिनिटं ऑटोमॅटिक जाणार. मग पुन्हा आठवलं की अरे बीचं काही बाकी जाता येतं का, नाही जाता येत, पुन्हा डी ला जावं लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दिलेल्या टाइम मध्येच पेपर हा पूर्ण करावा लागणार आहे. ही गोष्ट व्यवस्थित पद्धतीने लक्षात घ्या. आणि हा एकदम नवीन पॅटर्न आहे हा, म्हणजे तुमच्यापैकी मला वाटतं कारण की ही गट ड ची आहे, खूप सारे उमेदवार पहिल्यांदाच ही परीक्षा देत असतील, म्हणून पहिल्यांदाच तुमचा फार गोंधळ उडू शकतो. आणि याच्यासाठीच आपण महाराष्ट्रात सर्वप्रथम ग्रुप वाईज टेस्ट सिरीज जे आहे तर ते आपण लॉन्च केलेली. खूप कमी ठिकाणी तुम्हाला ही टेस्ट सिरीज बघायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज आहे अवेलेबल, पण त्यांनी काय केलं की जो पंचवीस पंचवीसचा पॅटर्न आहे त्या प्रमाणे घेतलेले. परंतु या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य असं आहे की ही टेस्ट सिरीज आपण पूर्णतः हे group A, group B, group C आणि ग्रुप डी याच्यानुसार डिझाईन केलेली आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये बघा मराठीचे सात असतील, इंग्रजीचे सहा, जीकेचे सहा, आयक्यूचे सहा, अशा पद्धतीने म्हणजे तीस मिनिटं झाले तर तुम्हाला पुढे जाता येणार आहे. म्हणजे सेक्शन जशा पद्धतीने एक्झाम असणार आहे त्याच पद्धतीची टेस्ट सिरीज महाराष्ट्रात आपण सर्वप्रथम उपलब्ध करून दिली होती लेखा कोशागारासाठी सुद्धा, आणि याच्यासाठी देखील आपण उपलब्ध करून देत आहोत. याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय, इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय आणि त्याच्यामध्ये ही टेस्ट सिरीज जॉईन करायची. टेस्ट सिरीजची फीज एकदम नॉमिनल ठेवणार आहेत आम्ही तुमच्यासाठी. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला संपर्क करू शकता, तसेच इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकतात. आणि मी तुम्हाला आग्रह करेल, जर पहिल्यांदाच परीक्षा देत असाल ना तर मी तुम्हाला सांगेल की शंभर टक्के तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह केल्याशिवाय परीक्षेला जाऊच नका, कारण की परीक्षेला तुमचा गोंधळ उडू शकतो. कारण की हा पॅटर्न जो आहे ना काही उमेदवारांना शेवटपर्यंत कळतच नाही की त्यांना टाइमच पुरत नाही. तुमची प्रॅक्टिस व्हावी याच्यासाठी टेस्ट सिरीज ही शंभर टक्के सॉल्व्ह कराच, मी आग्रह करेल तुम्हाला. आणि ही टेस्ट सिरीज तुम्ही सॉल्व्ह केलीच पाहिजे. याचे खूप सारे फायदे जे आहेत तुम्हाला परीक्षेला गेल्यावर नक्की होतील. तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. ज्यांनी आता ही टेस्ट सिरीज घेतली परीक्षा झाल्यानंतर तुम्ही याच कमेंट बॉक्समध्ये लिहा की टेस्ट सिरीजचा तुम्हाला किती फायदा झालेला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.